नुकतेच आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथे पन्नास बेडचे विलगीकरण केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी कोकाटे यांनी या ठिकाणी औषध, डॉक्टरांसह गरज भासल्यास ऑक्सिजन बेड व व्हेंटिलेटर उपलब्ध करून देण्याचा शब्दही दिला आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेद परिसरातील कोरोना रुग्णांना दिलासा देण्याकरिता टाकेद येथील शासकीय विश्रामगृह येथे पन्नास बेडचे विलगीकरण केंद्राची स्थापना करण्यात आली असून त्याचे उद्घाटन नुकतेच आमदार कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी तहसीलदार परमेश्वर काळे, टाकेदचे सरपंच ताराबाई बांबळे यांसह वैद्यकीय अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
हां, आणि इथं आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घर छोटे छोटे, एक घरातला माणूस जर वन टाइम घरात राहिला तर त्याच्या आजूबाजूची सगळी फॅमिली एकदम ती पॉझिटिव्ह होऊन जाते.
तोच प्रॉब्लेम होतो.
त्यासाठी आपण या भागात सेंटर करण्याचा उद्देश हाच आहे की तिथं सोय होत नाही लोकांची. या इथल्या सगळ्या सुविधा झालेल्या आहेत ना?
हा, बऱ्यापैकी झालंय, पण आपल्याला इथं मग शिपाई वगैरे ठेवावं लागेल आणि परत कर्मचारी आपल्याला कमी पडतील इथं, कारण सगळे
हां, नाही, कर्मचाऱ्यामध्ये आता तुमच्याकडे दोन पी एस सी आहे, तीन पी एस सी आहे, खेड आहे, टाकेद आहे आणि धामणगाव आहे, तीन.
धामणगाव. टाकेत नाही,
एक सब सेंटर आहे ना.
टाकेद सब सेंटर आहे.
धामणगाव आणि खेड. हा, धामणगाव आणि खेड.
अच्छा अच्छा, धामणगाव.
खेड पी एस सी अंतर्गत सब सेंटर आहे.
अच्छा, टाकेद सब, मला वाटतं टाकेदला पी एस सी आहे का?
नाही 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 नाही, दोनच आहे, धामणगाव आणि खेड.
अच्छा, बरं बरं. मग मग तिथला स्टाफ तुम्ही थोडं थोडं डायव्हर्ट करून घ्या ना इकडे,
शिफ्टिंगमध्ये करावं लागेल. ठीक आहे, चालेल, बोलतो मी त्याचा.
थोडं शिफ्टिंग करा. आणि तुम्हाला जो रात्री नाईटला एखादा माणूस लागत असेल ना, तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर जिल्हा परिषद भरताय ना, तर तेवढंच सांगून एक माणूस आपल्याला इथं त्याच्या
हा,
तिकडचं एक माणूस इकडे यांना भरून घ्यायला रजिस्टर तिकडे.
हां तिकडे सिन्नरला दाखवा रजिस्टरला. तुम्ही एक माणूस तुम्ही इथं भरून घ्या लोकल, त्याचा डेली बेसिसचा पगार जो असतो तो मी जिल्हा परिषद मार्फत त्याला द्यायला सांगतो.
चालेल चालेल.
तो एक माणूस लोकल कोणतरी एक माणूस राहू द्या. आणि तसाही या हॉस्टेलवरचा एक रात्री माणूस असतो इथला तो.
नाही, ते गेले सर.